हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण आनंदी असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा दिवस आपल्याला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, जीवनामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे आणि समस्या आहेत. या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला मी अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. याचा एक टक्के नाही तर त्याच्या दुप्पट या सेवेचा तुम्हाला लाभ होणार आहे आणि याचा फरक देखील पडणार आहे. अतिशय साधी सोपी सरळ सेवा आहे. ही सेवा कधीही करू शकता. अगदी घरच्या घरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्याला एक रुपयाचा सुद्धा खर्च लागणार नाही. पण ही सेवा करताना तुम्ही मनापासून खूप श्रद्धेने मनोभावे ही सेवा करा, याचा रिझल्ट नक्की येतो. अगदी दोन दिवसात म्हटलं तर याचा रिझल्ट येतोच. अतिशय प्रभावी सेवा आहे. स्वामी समर्थ महाराजांना ही सेवा अतिशय प्रिय आहे. असे अनेक भक्त आहेत की जी ही सेवा रोज करतात आणि त्याचे त्यांना फळसुद्धा भेटलेलं आहे आणि ज्या समस्या आहेत त्या समस्यापासून त्यांची सुटकासुद्धा झालेली आहे. मग ती सेवा कोणती, ती सेवा जाणून घेण्याआधी आपण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघा मंडळी, अनेक लाखो भक्त आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मठात, अक्कलकोटला जात असतात. प्रत्येकजण काही ना काही सेवा करत असतात. प्रत्येकजणांना वाटते की माझ्या सुखात माझ्या दुःखात स्वामी समर्थ महाराजांचा कायम हात पाठीशी राहू दे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कायम उभे असतात. मग असेच स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय असलेली सेवा म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राने भक्तांना याचा खूप फायदा झालेला आहे किंवा त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे आणि असे भक्त सांगतात. तारक मंत्र खूप तारक मंत्राने खूप फरक पडलेला आहे. मग आपल्याला जीवनात अनेक दुःख आहे, दारिद्र्य आहे, या संकटातून बाहेर पडण्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी सेवा आहे. या सेवेला कोणतेही वेळेचे बंधन नाही. मग कसे करायचे, मग तुम्ही म्हणाल ही सेवा कशी करायची, तर चला तर मी सांगते. एक दिवसामध्ये ही सेवा आपण ती पूर्ण करायची आहे. आता ही सेवा कोणी करू शकतात, तर ही सेवा कोणीही करू शकतं. सेवा कधीही करा, वेळ वार त्याला काहीही बंधन नाही. अगदी रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार कोणत्याही वारी तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी सेवेला कोणतेही बंधन नाही. आपल्याला ही सेवा एक दिवसाची करायची आहे. आता अनेक जण वर्किंग आहात, अनेकांना वेळ भेटत नाही, मग तुम्ही ही सेवा एक दिवसाची करू शकता.
मग एक दिवसाची सेवा कशी करायची, एक मंत्र एक दिवसाचं तारक मंत्र कसं करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक दिवसाचा तारक मंत्र आहे. मग हा एक दिवसाचा तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे व कधी करावे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मंडळी, या अगदी जगभरामध्ये अगदी लाखो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतात. अगदी स्वामी समर्थ महाराज त्यांचे सर्वस्व आहेत. याचबरोबर महाराजांची अनेक सेवा करतात. अनेक जणांना माहिती आहे अतिशय प्रभावी सेवा आणि अतिशय स्वामी समर्थ महाराजांना प्रभाव सेवा ती म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राने आपल्याला मानसिक शांती लाभते. आपल्या जीवनात अनेक संकटे, अडचणी, दुःख, चिडचिड, अनेक दारिद्र्य, अगदी जीव नको नकोसा झालेला आहे. यातून सुद्धा मी यातून सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे या तारक मंत्राने अनेकांना लाभ झालेला आहे. अगदी तुमची कोणतीही समस्या असू द्या, या समस्यातून तुम्हाला सुटका होण्यासाठी आपण जर रोज न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र जर पठण केलं तर यां यांनी आपल्याला अनेक समस्या, अनेक गोष्टी, आपल्या अनेक दुःख, अनेक दारिद्र्य नष्ट होतात आणि आपल्या जीवनात आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होत असते. आणि यासोबत श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी अखंड उभे असतात. तुम्हाला असे वाटत असेल आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र म्हटला मग स्वामी समर्थ महाराज आपल्याला आजच्या दिवशी पावतील का, तर तसं नाही. जोही भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा न चुकता करतो, पूजा अर्चा करतो, सेवा करतो, रोज त्यांचे तारक मंत्राचं पठण करतो, तुमच्या जी सेवा होते, तुमच्याकडून जी सेवा होते ती करतो, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज अगदी त्यांच्यासारखीच त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्यासोबत असतात. अगदी सुखादुःखात श्री स्वामी समर्थ महाराज अगदी पटकन धावून येतात आणि त्यांच्यासोबतही चांगले होणार आहे हे श्री स्वामी समर्थ महाराज देत असतात. वाईट गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या जीवनात कधीच येऊ देत नाहीत. अशी अनेकांना अनुभव आलेला आहे, मलासुद्धा आलेला आहे. मग त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करता करता ती अगदी श्रद्धेने करा, मनोभावे करा, त्याचं निश्चितच फळ महाराज देत असतात. अगदी एक टक्के नाही तर शंभर पटीने देत शंभर टक्के देत असतात. कारण महाराज कधीही कोणाचे काही ठेवून घेत नाहीत. तुम्ही अगदी स्वामीचरित्र रा सारामृताचे पठण करा, अगदी एक दिवसाचे करा, तीन दिवसाचे करा, अगदी अकरा दिवसाचे करा, एकवीस दिवसाचे करा. तुम्ही जर असं केलं तर तुमची जी पण इच्छा आहे ती शंभर टक्के महाराज लवकरात लवकर पूर्ण करतात. काही एखादी मोठी छोटी असेल तर थोडासा कालावधी लागेल, पण महाराज तुमची सेवा सेवेचं फळ तुम्हाला नक्की देत असतात ती आणि ती सेवा तुमच्याकडून पूर्ण करून घेत असतात. कारण महाराज कधीही कोणाचे काहीही ठेवून घेत नसे. असो, तर चला आपण तारक मंत्राची जी सेवा आहे ती कशी करावी ते आपण जाणून घेऊया. बघा मंडळी, तुम्ही ज्या दिवशी तारक मंत्राची सेवा करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आता सेवा सेवेला काही वेळ नाही, अगदी कोणत्याही वेळी तुम्ही करू शकता. सकाळ करा, संध्याकाळी करा, पण शक्यतो सेवा स्नान करून झाल्यावरच करा. कारण सकाळी आपण फ्रेश झालेला असतो, स्वच्छ कपडे परिधान केलेले असतात आणि सकाळच्या वेळी सेवा केलेली मन फ्रेश असतं, त्यामुळे सेवा सकाळी छान होते. त्यामुळे सकाळी सेवा करून घेतली तर अतिशय उत्तम. कारण आपण सकाळचं जास्त आंघोळ वगैरे आवरून बाहेर जात नसतो, त्यामुळे बाहेर जायच्या आधी ही सेवा अगदी आपण करू शकता. आणि सेवा सकाळीच करून घ्या, कारण सकाळीचं वातावरण पण छान असतं आणि आपलं मन पण फ्रेश असतं. त्यामुळे शक्यतो ही सेवा सकाळीच करून घ्या. शक्य सकाळचं शक्य झाले नसेल तर संध्याकाळी करा, पण संध्याकाळी करताना स्वच्छ होऊन ही सेवा करून घ्यावी. शक्यतो आंघोळ करावी. आंघोळ झाले शक्य आंघोळ शक्य नसेल तर हातपाय स्वच्छ धुवून स्वच्छ कपडे परिधान करून ही सेवा करू शकता. तारक मंत्राची ही सेवा अतिशय प्रभावी सेवा असल्यामुळे शक्यतो स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करू शकता. शक्य झाल्यास आंघोळ करू शकता. तारक मंत्राची ही सेवा अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे स्वच्छ धुतलेले स्वच्छ क धुतलेले कपडे परिधान करू शकता किंवा करावी, करणे आवश्यक शक्य असल्यास करावे. त्याआधी आपण त्याआधी आपल्याला देवाजवळ बसायचं आहे, देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. आपल्याला एक तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर स्टीलचा घेऊ शकता. आता त्या ग्लासमध्ये थोडं पाणी, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो इथे काचेचा किंवा प्लॅस्टिकचा ग्लास वापरू नका. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, तो ग्लास त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. सेवे सेवा फक्त एकच दिवसाची करायची आहे, पण संकल्पयुक्त सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना ही इच्छा आपली सांगायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. ही सेवा पूर्ण झाल्यास ही प सेवा पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडून शक्य झाल्यास मी ही सेवा परत करीन, असे संकल्पयुक्त सेवा करा.
सेवा केलेली कधीही खाली जात नाही. खाली जात नाही म्हणजे तुम्ही केलेली सेवा, त्या सेवेचं फळ महाराज तुम्हाला नक्की देत असतात. मग त्यामुळे ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. मग आता संकल्प कसा करावा? तर आपल्याला उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा टाकायचे आहेत. एखादं फूल असेल तर फूल घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, माझं नाव अश्विनी, मिस्टरांचे नाव शेखर, माझ्या मुलीचे नाव अहिल्या. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या काय काय जी काय इच्छा असेल ती इच्छा तुम्ही सांगायची आहे. एखादी नोकरीची असेल किंवा लग्नाची असेल, लग्नाची समस्या असेल किंवा घरच्या काही अडचणी असतील, पतीच्या अडचणी असतील, मुलाच्या अडचणी असतील किंवा अगदी शैक्षणिक अडचणी असतील, आरोग्याच्या असतील, अशा अनेक समस्या असतात. ज्या तुमच्या जी समस्या आहे ती तुमची समस्या तुम्ही तिथे सांगायची आहे. ती समस्या बोलल्यानंतर परत हातात हातातलं पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. परत हातात दोन पळी पाणी घ्या, परत सोडा, परत हात स्वच्छ पुसून घ्या, हात जोडा आणि परत एकदा महाराजांना तुमची जी जी काही इच्छा आहे ती सांगा. आणि नंतर तुम्हाला तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचं आहे ते आता बघायचं आहे. मग आता अनुष्ठान करताना तुम्हाला जर तारक मंत्र येत असेल तर अतिशय उत्तम, येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता. श्रवण करण्यापेक्षा वाचन केलं तर अतिशय उत्तम. आता तारक मंत्राचे तीर्थ करताना आपल्याला आपला जो उजवा हात आहे तो ग्लासवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्र तारक मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही तारक मंत्र एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणू शकता. पण आपण इथे एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहोत. तर आता इथे आपण एकवीस वेळा आपण तारक मंत्राचे पठण करणार आहोत. जर तुम्ही एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहात तर इथे एक वेळा तारक मंत्र म्हणून चालणार नाही, इथे एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. मग हा एकच वेळा तारक मंत्राचे पठणाचे फळ प्राप्त तुम्हाला मिळेल का? नाही मिळणार. मग एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तर याला किती वेळ लागेल? तर ज्याला तारक मंत्र तोंडपाठ आहे त्याला अगदी वीस ते पंचवीस मिनटं लागणार आहेत. ज्यांना प पाठ नाही त्यांना थोडा वेळ लागेल. पण तारक मंत्र हा अगदी छोटे आणि छोट छोटा आणि म्हणायला सोप्या सोपा आहे, त्यामुळे तुम्हाला एवढा वेळ लागणार नाही.
आणि त्यामध्ये जे शब्द आहेत ते अगदी मराठी भाषेमध्ये आहेत, त्यामुळे पाऊण तासमध्ये तुमचं ही सेवा होऊ शकते. खरंच मला सांगा, आपली एखादी इच्छा जर या सेवेने पूर्ण होत असेल तर ही सेवा करायला काय हरकत आहे? अगदी सोप्या भाषेत, कमी वेळेत, तेही एका दिवसात. या सेवेमुळे अनेकांना लाभ झालेला आहे, अनेकांची इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, अनेकांना याचे फळ मिळालेलं आहे, अनेकांना याचा अनुभव आलेला आहे आणि याचा श या सेवेचा शंभर टक्के रिझल्ट हा नक्की येतो. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, नक्की रिझल्ट येईल. आणखीन एक, आपण जे तारक मंत्राचे तीर्थ केले आहे ते तीर्थ एकवीस वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यावर जी तुम्ही अगरबत्ती लावली होती ती अगरबत्तीची अगदी चिमूटभर रक्षा घ्याय घ्यायची आहे आणि ती त्या पाण्यात टाकायची आहे. आता हे पा हे तीर्थ कोणासाठी केले आहे? पतीसाठी केले आहे, मुलासाठी केले आहे किंवा स्वतःसाठी केलेले आहे, त्यांना ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. आणि जे आपण ग्लास घेतला होता, ग्लासखाली प्लेट ठेवली होती, प्लेट ती प्लेट काढायची नाही, ती प्लेट तशीच ठेवायची आहे, त्या पाण्याखाली तशीच ठेवायची आहे, काढायची नाही. आणि ते तीर्थ तसेच ते जे ज्याला कोणाला केले आहे, ज्याच्यासाठी आपण हे केलं आहे तीर्थ, त्यांना ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. आणि हे तीर्थ अगदी आपण आपल्या रूममध्ये म्हणा, स्वयंपाकघरात म्हणा, हॉलमध्ये म्हणा, चारी कोपऱ्यात शिंपडायचं आहे. आणि तसेच हे तीर्थ आपण स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता. बघा मंडळी, ही अतिशय प्रभावी सेवा, अतिशय कमी वेळेत एक दिवसीय सेवा आपण साध्या भाषेत, साध्या सोप्या भाषेत करू शकता. आणि एक पाऊण तासात ही सेवा होऊन जाते. पाऊण तासामध्ये आपली सेवा पूर्ण होऊन जाते. बघा, अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. आपण ही सेवा नक्की करून बघा. बघा, याचा रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल, अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि सेवा नक्की नक्की करून बघा, कारण या सेवेचं फळ तुम्हाला नक्की श्री स्वामी समर्थ महाराज देणारच आहेत. आणि सेवा केलेली सगळे कुठेही वाया जात नाही. त्यामुळे ही तारक मंत्राची छोटीशी सेवा आहे, ही सेवा तुम्ही नक्की करा.